जनता माध्यमिक विद्यालय, जनता कला वाणिज्य विज्ञान ज्युनियर कॉलेज.
किल्ल्यावर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते तिरंगा फडकवणे. आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान केलं, त्यांची आठवण, त्यांचं स्मरण राहण्यासाठी स्वातंत्र्य साजरा करतोच. परंतु वर्षापासून घेतलेलं आहे की ज्या पद्धतीनं आपल्याला माहीत आहे की फक्त सार्वजनिक स्थळी आणि सरकारी ठिकाणी झेंडावंदन होत होतं, पण गेल्या 3 वर्षापासून हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत ध्वज फडकवण्याचा सन्मान मिळावा यासाठी नियोजन केलेलं आहे. त्या अंतर्गत 13 ऑगस्टला आपल्याला संस्थेचे सचिव आचार्य साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलेलं आहे. त्याचबरोबर आपले नेहमी आपल्या सोबत
सरांना, नोरजे सरांना विनंती कर, पुढून या म्हणा, जागा आहे. ठीक आहे. भारतीय सर्व भारतीयांच्या उत्साहाचा उदार, ज्यांच्या माध्यमातून आपल्या मुलांना आपल्या या जनता शिक्षण प्रसारक मंडळ आणि आचार्यरत्न बाहुली महाराज शिक्षण प्रसारक मंडळावरती विश्वास ठेवून ज्या पालकांनी आपल्या मुलांना आमच्या या विद्यालयामध्ये प्रवेश घेतला त्या सर्वच पालकांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि अतिथीगणांना आवाज जरासं मोठा. सावधान.
सारे झुलती हिरवी.
हिलो मत, सामने देख.
इयत्ता नववीची MCC विद्यार्थिनी प्रमुख अतिथीगणांना श्री व सौ वसवाडे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांना ध्वजारोहण आणि ध्वजपूजन कार्यक्रमासाठी पाचारण करत आहे. मी प्रमुख अतिथीगणांना नम्रतेची विनंती करतो. खरंच त्या तिरंगा ध्वजाकडे पाहिल्यानंतर शांततेचं प्रतीक, शौर्याचं प्रतीक आणि धैर्याचं प्रतीक आपल्याला पाहायला मिळतं. माझा भारत महान बनतो फक्त समोर असणाऱ्या या आजच्या बालकांच्यामुळे, कारण आजचे बालक हे उद्याच्या देशाचे आपले चालक बनणार आहेत. 1947ला माझा भारत देशाच्या एवढाच लहान असणारा कोवळाशी स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन त्या तिरंग्याला सलामी करत करत आपल्या स्वतःच्या प्राणाची आहुती क्रांतिकारकांची आठवण आजच्या दिवशी स्वातंत्र्य दिनी आपल्याला भारताला स्वातंत्र्य देण्याचा प्रयत्न केला, भारताला स्वातंत्र्य दिलं आणि मग एकच जल्लोष प्रत्येकाच्या मध्ये निर्माण झाला. प्रत्येक जण हर्षोल्लित झाले, प्रत्येकांना वाटायला लागलं खरंच माझा भारत, माझा भारत, माझा भारत, माझा भारत महान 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 बनतो आहे. ह्या तिरंग्याकडे पाहिल्यानंतर खरं आपल्या मनामध्ये एक भावना निर्माण होते, विजयाची भावना निर्माण होते, धैर्याची भावना निर्माण होते, स्वातंत्र्याची भावना निर्माण होते, आपुलकीची भावना निर्माण होते, स्नेहाची भावना निर्माण होते. आणि म्हणूनच माझ्या भारत देशाचा हा तिरंगा.
दो. परेड, राष्ट्रगीत के लिए तैयार. परेड, राष्ट्रगीत शुरू कर.
सावधान, एक साथ संविधान के लिए तैयार होंगे. तैयार. एक साथ जोर से संविधान शुरू करेंगे.
आम्ही भारतात.
श्रीमती श्यामाबाई बळवंत शिंदोरे प्राथमिक विद्यालयाचे विद्यार्थी प्रमुख अतिथीगणांना मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी ही मानवंदना स्वीकारावी. हा सन्माननीय तिरंगा माझा भारत देशाचा डौलाने फडकणारा असा हा तिरंगा डौल आणि आज त्यांच्या अमृत हस्ते हा ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. ते श्री वसवाडे कुटुंबीय यांना आणि त्याचबरोबर उपस्थित असलेल्या सर्व इयत्ता नववीचे विद्यार्थी आणि या ठिकाणी स्वीकारावी अशी मी आपणास नम्रतेची विनंती करतो.
तिरंगा तिरंगा आहे सन्मान तुमचा, मानवंदना स्वरूपयाला, मान आज स्वातंत्र्य दिनाला, आज
सर्व भारतीय, धर्म भारतीय, स्वतंत्र भारतीय, एक भारतीय या सर्वांना माझा नमस्कार. आणि इयत्ता 10वीचे यशस्वी विद्यार्थी मानवंदना देण्यासाठी प्रमुख अतिथीगणांना आलेले आहेत. विनंती करतो की ही मानवंदना आपण स्वीकारावी. या भारत देशाला सूर्याचं तेज लाभलेलं आहे, चंद्राचा शीतलपणा लाभलेला आहे. माझा भारत देश आज संपूर्ण जगामध्ये माझा हा तिरंगा डौलाने फडकत आहे. अशा या तिरंग्याला मानवंदना देण्यासाठी कला वाणिज्य विज्ञान ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी मानवंदना देत असताना अतिथी ज्यांच्या शुभ आणि अमृत हस्ते आज ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला ते सौ सुरेखा वसवाडे मॅडम आणि त्यानंतर वसवाडे साहेब. त्या जनता दर्पणचं अंक ज्यांच्यामुळे तुम्हाला वाचायला मिळतो आणि लायन्स क्लब ऑफ हुपरीचे प्रेसिडेंट म्हणून जे काम करतात ते दिग्विजय खाडे. टाळ्यांच्या गजरात सगळ्यांनी त्यांच्या या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. टाळ्यांच्या गजरात.
1947, our country got independence from the British in peaceful life. We should be grateful to our freedom fighter. On this day, let's to do our best and make our country the best country in the world. सारे जहां अच्छा हिंदुस्तान भला. जय हिंद, जय भारत. Thank you so much.
Thanks Amarjeet. या.